घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारे nankhatai जास्त वेळ न घालवता अगदी सोप्या पद्धतीने आज आपण खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी nankhatai ची recipe पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. इथे आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि दोन वाटीपेक्षा थोडी कमी साखर घेतलेली आहे. साखर आणि मैदा थोडं मैद्यापेक्षा साखर थोडी कमी घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी बेसन, एक वाटी आणि थोडं तूप घेतलेलं आहे, अर्ध्या वाटी रवा, एक छोटा चमचा बेकिंग पावडर, वेलची पावडर घेतलेली थोडीशी आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. पिठी साखर ही आपण घरातच करून घेतलेली आहे. पिठी साखर आणि तूप हे छान आपण पहिल्यांदा एका वाटीच तूप घालायचं आहे साखरेमध्ये आणि हे विस्करने किंवा बीटर मशीनने छान अशी क्रीम बनवून घ्यायची याची. अगदी साखर आणि तूप छान मिक्स होऊन याची मऊ अशी क्रीम तयार करून घ्यायची. इथे मी बीटरचा वापर केला आहे, तुम्ही विस्कर किंवा हाताने सुद्धा करू शकता. छान अशी आपली क्रीम तयार आहे, त्यामुळे nankhatai अगदी खुसखुशीत होतात. आता आपण सर्व पिठं घेतलेली आहेत, रवा घेतलेला आहे, सर्व चाळून घेणार आहोत. चाळल्यामुळे त्यातील गुठळ्या आणि nankhatai आपली हलकी फुलकी होतात. इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. मी साहित्य सर्व पुन्हा सांगते. एक वाटी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, दोन वाटी मैदा घेतलेला आहे, एक छोटा चम्मच खायचा आपला पोहे खायचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ पाव चमचा घेतलेला आहे. हे सर्व आपण चाळून घेणार आहोत. चाळल्यामुळे आपले nankhatai छान हलकी फुलकी होतात आणि आपल्याला जास्त मळायला लागत. आता हे चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडीशी वेलची जायफळ पावडर घातलेली आहे. आता हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आणखी दोन ते तीन तीन चमचे तूप घालून हे हाताने छान चोळून घ्यायचं आहे. पीठ मळायचं नाही, अगदी चोळून घ्यायचं आहे. या पद्धतीने चोळून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्या पिठाचा गोळा तयार होतो. इथे कोण पाणी किंवा दुधाचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे छान अगदी खुसखुशीत nankhatai तयार होतात. जर पाणी किंवा दुधाचा वापर केला तर आपले nankhatai कडक होतील, त्यामुळे फक्त तुपाचा किंवा डालड्याचा वापर करायचा आहे. इथे मी तुपाची बनवल्यात, तुम्ही त्याऐवजी डालडासुद्धा घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता गोळा अलगद तयार झालेला आहे. आता आपण nankhatai बनवणार आहोत. छोटासा पेढ्या एवढा गोळा घेतलेला आहे आणि तो हलक्या हाताने गोल करून प्रेस करायचं आहे. अगदी जोरात नाही, हलकंसंच प्रेस करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी अलगद असं प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर ताटाला थोडं तूप आणि मैदा लावून घेतलेला आहे आणि या पद्धतीने त्यावर डिझाईन काढायची आहे. तुम्हाला हवी असल्यास अशी स्टारची, फूलची किंवा क्रॉस डिझाईन काढू शकता. यावर तुम्हाला हवा असल्यास काजू बदामाचे कापसुद्धा लावू शकता. आता आपण हे लावून घेणार आहोत. सर्व nankhatai याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. जर तुम्ही कढाईमध्ये बनवत असणार तर दहा मिनिटे कढाई प्री हीट करून घ्यायचे. त्यानंतर वीस ते पंचवीस मिनटं मीडियम गॅसवर ठेवायचे. त्यामुळे आधीमध्ये झाकण नाही काढायचे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर कढईमध्ये सुद्धा छान होतात. आता मी ओव्हनमध्ये बनवणार आहे. इथे ओव्हन दहा मिनिटांसाठी प्री हीट करून घेतलेला. आता एकशे ऐंशी डिग्रीवर वीस मिनटं बेक करून घेणार आहे. तुम्हीसुद्धा या दिवाळीमध्ये अशीच खुसखुशीत nankhatai गर बनवून पहा. तुमच्या घरच्यांनासुद्धा खूप आवडतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब.